मी अरुण घोडके, Shivchintan. आदिलशाही निजामशाहीमध्ये अनेक जहागीरदारांनी आपल्या संरक्षणाच्या दृष्टीने गड्यांची उभारणी केली होती. गढी याचा अर्थ छोटासा किल्लाच, परंतु या छोट्या किल्ल्यावर जहागीरदारांची पूर्ण सत्ता चालत असे. धामधुमीच्या काळात हे जहागीरदार स्थानिकाप्रमाणे स्वतंत्र वृत्तीने वागत असत. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनाचा उपक्रम ज्यावेळा हाती घेतला, अनेक जहागीरदारांनी महाराजांच्या या कार्यात अडथळे आणण्याचा प्रयत्न केला. विंचवाचे सामर्थ्य जसे नांगीत असते, तसे त्या जहागीरदारांचे सामर्थ्य गड्यात आहे हे महाराजांनी ओळखले. म्हणूनच जहागीरदारांनी वाडे हुडे बांधू नयेत असा त्यांनी फतवाच काढला. महाराजांच्या या धोरणाविषयी सभासकार लिहितो की, मिरासदार पैकी करी होऊन गावास हुडे वाडे कोट बांधून प्यादे बंदुकी ठेवून बळावले. त्यास राजे याने देश काबीज करून हुडे वाडे कोट पाडिले. जमीनदारांनी वाडा बुरुजाचा बांधू नये, चर तर घर बांधून राहावे, ऐसा मुलखाचा बंद केला. शिवशाहीच्या अस्तानंतर महाराष्ट्रात पुन्हा गड्यांची संख्या वाढू लागल्याचे दिसून येते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.